हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. चला तर फ्रेंडशिप डेच्या सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. friendship day होता त्यामुळे मामा मुलांसाठी पहा मस्त असा केक घेऊन आला होता. मुलांना आवडतो तो, चॉकलेट फ्लेवर आवडतो म्हणून तो सुद्धा आणला होता. आणि नंतर पहा आम्ही मस्त असं तुळशीबागेमध्ये शॉपिंगला गेलो. पाऊस तर बारीक बारीक पडतच होता, मध्येच पाऊस थांबत होता. तर असंच हे पहा सगळीकडे पन्हाळे टाकले होते. चला मिस्टरांनी पहिल्यांदा गाडी व्यवस्थित ठिकाणी पार्क केली आणि सुरू झाली आमची शॉपिंग.
100 रुपये. 100ला, 150ला, 200ला.
देवांश भाऊ. माझ्या लेकाला घड्याळ फार आवडतं, तर शॉपिंग केली पहिली घड्याळाची. हा सणांचा महिना आणि त्यात गौरी गणपती तोंडावर आलेत म्हटल्यावरती छान छान गौरी गणपतीसाठी मस्त मस्त दागिने होते. बरीच व्हरायटी इथे गौरींसाठी होती. तुम्ही आवडेल तसे दागिने इथे स्वस्तात मस्त घेऊ शकता.
त्यांच्या चैन व्यवस्थित लावा. आपले किमती दागिने, मौल्यवान वस्तू, मोबाईल फोन यांची काळजी.
दाखवा. आणि पाहू शकता इथे मस्त अशी भरपूर अशी आळूची पानं आणलेली आहेत माझ्या फ्रेंडने, पहा. आणि एकदम गावरान अशी शेतातली आळूची पानं आहेत आणि 25 ते 30 पानं आहेत ही फक्त 20 रुपयाची, खूप टेस्टी. चला तर आता उद्या आमच्या इथं होणार आहेत वड्या आळूच्या. किती छान नाजूक एकदम पानं आहेत, मस्त एकदम ताजी तवानी. नको हात लावू बाळा, ठेवूया आपण. आज आहे friendship day, तर सगळ्यांना सर्वप्रथम फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. बाहेर खूप जोरात पाऊस पडतोय, रात्रीपासून एकदम जबरदस्त पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं म्हटलं बाहेर कुठे मुलांनाही नेण्यापेक्षा आपण आता मस्त घरीच, मुलांना पाणीपुरी फार आवडते तर घरीच पाणीपुरीचा बेत करूयात. तर पहा हे पाणी बनवलंय गोड चिंचगुळाचं पाणी, इथे आहे मस्त तिखट पाणी आणि कांदा बटाटा आहे, त्याच्यामध्ये चाट मसाला थोडंसं मीठ घातलंय, शेंगदाणे, खारी बुंदी, चाट मसाला आहे. पाणीपुरी आता बनवूयात आपण आणि ही लागते ती पिवळी शेव. तर पहा मस्त आता पाणीपुरी एन्जॉय करणार आहोत आम्ही. तुम्ही पण काय प्लॅन केला फ्रेंडशिप डेचा ते कमेंट थ्रू सांगायला विसरू नका आणि या सगळ्यांनी पाणीपुरी खायला. देवांशी बाळा चला घ्या, एन्जॉय करा मस्त पाणीपुरी.
तुला गोड पाणी आवडतं ना जास्त? आणि आमच्या देवांशला लागते गोड पाणीपुरी, पण मी नकळत त्याच्यात थोडंसं तिखट पाणीसुद्धा घालते, टेस्ट छान लागते म्हणून. करा पाणीपुरी एन्जॉय मस्त. देवांश घे, खा आधी, चल तूच खा आधी. खाओ. बाहेर भरपूर पाऊस पडतोय आणि अशात बाहेर मुलांना कुठेतरी नेण्यापेक्षा घरीच काहीतरी प्लॅन केलेलं केव्हाही चांगलं. आणि पाणीपुरी सगळ्यांनाच आवडते घरची, एकदम आपण घरी पाणी बनवलेलं हायजीन. तर आता देवांशला पाणीपुरी आवडते, त्यांनी खाल्लेली आणि पहा छान यम्मी म्हणतोय तो, त्याला पाणीपुरी आवडतेच म्हणजे. आणि नकळत तिखटही पाणी घातलं. रात्रीचे वाजलेत 11. देवांश इकडे बघ, पटकन बघ. आणि काय करतोय, बाल्कनीत बसून खेळतोय. काय केलंय आणि पाहू, गाडी बनवली का? अरे बघ इकडं. आणि त्याला काय टॉर्च लावली काय? चांगली आहे तुझी हेडलाईट. हा हेडलाईट आहे का? हा आणि पाहू काय 2-3 गाड्या बघू. चल आता झोपायचं नाही का? एकटाच बसलाय अंधारात त्या टॉर्चच्या लाईटवर. होय रे मनू, चल घरात. चला चला चला, येणार आहे का नाही? किती वेळानी बोल. हा नाही बरं खेळ, चल खेळून झाल्यावर या आतमध्ये. तर तुम्ही पाहिलंच की असा आम्ही मस्तपैकी friendship day साजरा केला मुलांसोबत. आणि आपण आपल्या मुलांचे पहिले फ्रेंड्स असतो, पॅरेंट जरी असलो तरी फ्रेंड्सच पहिले असतो आपण. त्यामुळे मुलांना काय हवं नको ते आपल्याला अधिक कळतं. आणि बाहेर जर तसं मुलांना नेण्याजोगं वातावरण नसेल तर आपण कुठलाही प्लॅन घरीच छान करतो आणि तो एकदम छानच सेलिब्रेट होतो. तर आम्ही असाच आजचा पूर्ण दिवस आमच्या मुलांबरोबर स्पेंड केला. आणि तसेही आम्ही घरी मुलांबरोबर कोणतेही म्हणजे कोणताही सणवार मस्त स्पेंड करतोच. तर बाहेर पाऊस पडत असल्यामुळं बाहेर मुलांना म्हणजे बाहेर त्यांच्यासाठी पोषक वातावरण नव्हतं नेण्यासारखं, कारण पाऊस भरपूरच पडत होता. त्यामुळे आम्ही मस्त एन्जॉय घरीच केलेला आहे. आणि जो आम्ही तुळशीबागेतला व्हिडिओ जो होता ना तो आदल्या दिवशीचा होता, तो पण या व्हिडिओला आम्ही कनेक्ट केलेला आहे. कारण की त्या दिवशी थोडा म्हणजे पाऊस तर पडतच होता सलग, पण मध्येच ऊन पडायचं, थोडासा पाऊस. त्यामुळे आम्ही म्हटलं की उद्या friendship day आहे तर मुलांसाठी आणि माझ्यासाठी पण बरंच काही काही घ्यायचं होतं. तर अशी आम्ही स्ट्रीट शॉपिंगसुद्धा केलेली आहे, कारण सणवार आपले तोंडावर आलेलेच आहेत, जसं की रक्षाबंधन म्हणा, नागपंचमी होती आणि आता गौरी गणपतीचा सण. तर म्हणून तोही व्हिडिओ यालाच अटॅच केला आहे. आणि असा आम्ही डे मुलांबरोबर घालवलेला आहे, friendship day. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर मागचे सुद्धा व्हिडिओ पहा, आपलं बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील, म्हणजे कोणताही व्हिडिओ स्किप होणार नाही. चला तर इथेच आपण आपला व्हिडिओ स्टॉप करूया. Bye bye.